नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. सत्यवादी हरिश्चंद्र राजा यांची गोष्ट तुम्ही ऐकलेलीच असेल की स्वप्नामध्ये दिलेलं वचन त्यांनी पाळलं आणि खरंच ते सत्यात उतरवलं आणि त्यांना कितीही कष्ट भोगावे लागले तरीही त्यांनी त्यांच्या वचनापासून ते मुकले नाही. त्यांचा जो शब्द त्यांनी दिला होता तो त्यांनी पाळला. पण आता कसा असतो, शब्दांचा हा खेळ झालेला आहे. तुम्ही सरकार निवडून देता ते आश्वासनाच्या भरोशावर देता आणि आश्वासन मग इलेक्शन संपलं की आश्वासने हे मोडकळीस येतात आणि ते जे आश्वासन आहे ते आश्वासन कुणीही पूर्ण करत नाही. 10पैकी 2 आश्वासनं ते जे देतात ते पूर्ण करतात आणि 8 आश्वासन हे आपल्याजवळ राखून ठेवतात आणि पुन्हा आचारसंहितेमध्ये पुन्हा त्यांचं जे लेख असतं त्यामध्ये ते त्या आश्वासनाचा समावेश करतात, पण ते कधीही पाळलं जात नाही. आता बघा ना, लाडकी बहीणचे पैसे म्हणत होते की आता 1 तारखेला देणार, असं देणार, तसं देणार. मग त्यानंतर म्हणत होते की 2100 रुपये सँक्शन करणार, पण 2100 रुपये काय, 1500 रुपये जो हप्ता आहे तो 27 तारखेला यायचा, त्यातही इकडे तिकडे होत आहे. तर आपलं आश्वासन किती पाळलं गेलं हे तुम्हा सर्व बहिणींना माहीतच आहे. पण जेवढं मिळतं त्यामध्ये समाधान मानायचं आणि आपण पुढे जायचं असा आपला स्वभाव असतो. त्यामुळे आपण त्यातच समाधानी आहे. कारण कसं आहे, काहीही कष्ट न करता 1500 मिळाले ना तर तेही ओवाळणी भरपूर झाली. तर ही झाली एक गोष्ट. पण कसं असतं की आजकाल प्रत्येक रिलेशनमध्ये आता सप्तपदी होत असते, लग्नाची सप्तपदी होते, तर त्यामध्ये पत्नी वचन घेते आणि पतीसुद्धा वचन घेत असतो. पत्नी प्रत्येक वचनाची लाज ठेवते आणि ती प्रत्येक वचनाला पुरेपूर आयुष्यभर पाळण्याचा प्रयत्न करते. पण पती हा असा प्राणी असतो की तो प्रत्येक वचनाचा मान ठेवत नाही. फक्त ते सप्तपदीतले जे वचन आहे ते फक्त त्या काळापुरतेच असतात. आणि भरपूरशा अशा बैठकी मी बघितल्या आहे, त्या बैठकीतले लोकही असे बघितले आहे की वारंवार दर रविवारी ते बैठकीला जातात. बैठकीला गेल्यानंतर संपूर्ण तत्त्वज्ञान ते ऐकतात, पण त्यांचं कोरडं पाषाण असतं. जसा दिव्याखाली अंधार तसंच त्यांचं काम असतं. कसं असतं, कुठलेही संत जे असतात किंवा कुठलेही महापुरुष जे असतात ना, महान पुरुष जे असतात, ते ग्रंथामध्ये जे लिहून जातात ना त्यातला एकूण एक शब्द हा सोन्याच्या नाही तर तो हिऱ्याच्या भावाचा असतो, तो बहुमूल्य असतो, त्याचं मूल्यच नसतं आणि ते डोक्यात गेल्यानंतर मन एवढं शुद्ध करतं. पण प्रॉब्लेम असा होतो की जोपर्यंत 3 तास तुम्ही बैठकीमध्ये बसता तोपर्यंत तुमचं मन अतिशय शुद्ध असतं आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला फक्त स्वार्थ दिसतो, कुणाचा संसार कसा तुटावा याची तुम्ही काय करत असता, योजना करत असता. तर 3 तास त्या बैठकीत बसण्याचा कितपत अर्थ आहे आणि तुम्ही त्या गुरुला ज्या मानता त्यांचा तुम्ही किती मान सन्मान ठेवता हे तुमचं तुम्ही ठरवायला पाहिजे. सगळेच जण बैठकीतले तसे नाही आहे, पण त्यापैकी काही लोक असे आहेत की ते बैठकीत खूप मोठं तत्त्वज्ञान घेतात, पण स्वतःची पत्नी जी आहे त्यांचा सांभाळ करणे त्यांना जमत नाही, मुलगा जो आहे त्याचा सांभाळ करणं त्यांना जमत नाही. काही अशा बहिणी असतात की त्या इतरांचा संसार उद्ध्वस्त करून मस्तपैकी नागोबासारख्या त्या भावाच्या घरामध्ये डोलत असतात. बहिणीच्या जीवनामध्ये होणारी घटना ही तिच्या हाती नसते.
पण आपल्या भावजेच्या जीवनामध्ये आपण किती वादळ आणायचं हे तिच्या हाती मस्त असतं. कारण कसं आहे, ती जन्मापासून त्या घरात असते आणि आलेली सून जी असते ती 4 दिवसापूर्वी आलेली असते. त्यामुळे तिच्यावर किती अन्याय अत्याचार केला तर ते निमूटपणे सहन करते. कारण कसं असतं, प्रत्येक वेळी लग्न तोडून दुसरा विवाह करणं हे प्रत्येकाला जमत नाही आणि आपलं जे आहे तेच आपण व्यवस्थित टिकून ठेवलं पाहिजे, ते घट्ट धरून ठेवलं पाहिजे अशी त्या मुलीची इच्छा असते. मग तिला काय घराबाहेर काढलं काय, घरात ठेवलं काय, तरी ती तिच्या पतीसोबत कधीही विवाह संबंध तोडत नाही. ती त्याचीच बनून राहते आणि मनातही ती ठेवते तर एकाच व्यक्तीला ठेवते. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे असं की प्रत्येक धर्म, प्रत्येक ग्रंथ आणि प्रत्येक महान पुरुष, प्रत्येक संत हा एकच गोष्ट सांगतो, जगा आणि जगू द्या आणि इतरांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करा. मग तुम्ही जर 3 तास बैठकीत बसून तुमच्या घरची सून जर घराबाहेर आहे, तुमच्या घरी महालक्ष्म्या बसतात, तुमच्या घरी गणपती बसतात, तुमच्या घरी तुम्ही मोठमोठे पंक्ती उठवता, पण तुमच्या घरचा जो जीव आहे त्याच्या तोंडामध्ये तुमच्या घरातला 2 घास अन्नही जात नसेल, तर तुम्ही त्या बैठकीतल्या तत्त्वज्ञानाचा किती वापर करत आहात ह्या गोष्टीचा विचार तुम्ही स्वतः केला पाहिजे. कारण कसं असतं, कोण कसं वागतं, म्हटलं जातं की ठेवले तैसेची राहावे, ठेवले तसे तुम्ही राहा ना, तुम्ही याच्या त्याच्या जीवनामध्ये व्यत्यय आणून काय करता? आणि त्या बैठकीत जर बसणारा व्यक्ती एवढं सुंदर तत्त्वज्ञान ऐकत असेल तर कसं आहे, कितीही विचित्र विचाराचा जर व्यक्ती असेल तर बैठकीत गेल्यानंतर पूर्णपणे पवित्र मनाचा बनतो, पण बैठकीतून उठल्यानंतर ते चप्पल पायात घातल्यानंतर पुन्हा त्या सगळ्या तत्त्वज्ञानाचा विसर पडतो आणि सगळं जे तत्त्वज्ञान असतं ते शून्य असतं. तुम्ही ज्या गुरुला मानता त्या गुरुचं जर तत्त्वज्ञान तुम्हाला तुमच्या जर अनुकरणात नसेल तर तुम्ही त्या भक्तीला काय अर्थ आहे तुमच्या, हे याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि त्या भक्तीमध्ये तुम्ही एवढे गुंग होऊन जातात, प्रत्येक ठिकाणी सांगता की आमचा गुरु आहे ना काहीच होऊ देणार नाही, आमचा गुरु आहे ना काहीच होऊ देणार नाही. अरे गुरुचं कार्यच ते असतं आणि त्याचं कर्तव्यच ते असतं की आपल्या भक्ताला नेहमी सांभाळणं. पण कसं असतं, म्हटलं जातं की पापाचा घडा भरल्यानंतर त्याचाही प्रत्येकाचा न्याय होत असतो. त्या न्यायाची थोडी तरी भीती तुम्ही तुमच्या मनात ठेवली पाहिजे. कारण कसं असतं, आपल्याला थायरॉईड होतं, आपलं शरीर पूर्ण फुटून निघतं, आपण सनकाळी असतो, पण आपलं वजन 80वर 90वर जातं आणि आपल्याला आठवड्याच्या आठवड्या, महिन्याच्या महिन्या दवाखान्याच्या चकरा मारावं लागतात. हे कशाचं प्रायश्चित करत आहात हे तुम्हाला तेव्हाचं तेव्हा कळलं पाहिजे. कारण कसं आहे, तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या घासात 2 रुपयाचा तोंडातला घास जर तुम्ही हिसकून घेत असाल तर तुमचं 200 रुपयाचं 2000चं नुकसान भविष्यात होणे आहेच. कारण कसं आहे, तुम्ही कितीही मोठ्या गुरुला जरी मानलं तरी गुरुचं एकच म्हणणं असतं की तू पवित्र मनाने आणि तू शुद्ध चित्ताने जर कुणाची सेवा करत असशील किंवा तू शुद्ध मनाने जर तुझं मार्गक्रमण करत असशील, जीवन जगत असशील, तर तुला मी अपयश कधीच येऊ देणार नाही. पण तुझा पुण्याचा घडा जोपर्यंत संपत नाही आणि पापाचा घडा जोपर्यंत भरत नाही तर तोपर्यंत तुझं सगळं चालत जाईल. आणि जोपर्यंत तू ज्यावेळी तुझ्या पापाचा घडा भरला त्यावेळी तुला शिक्षा द्यायला देव तयार असतो आणि त्यावेळी आपला गुरु पण काही करू शकत नाही, कारण गुरु हा देवाचंच रूप असतो आणि देव नेहमी सत्याची साथ देत असतो. त्यामुळे कसं आहे, सत्य वागा, सत्य बोला आणि कुणी जर खोटं बोललं तर त्याला शिक्षा करा. हे सगळे नाटकं बंद करा. फक्त काय करा, तुम्ही स्वतः सत्य वागा. तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहता, तुम्ही स्वतः कानाने ऐकता, तुम्ही सगळा अन्याय अत्याचार डोळ्यांनी पाहता आणि तुम्ही म्हणता असं काहीही घडलेलं नाही. तुम्ही पिंड हाती घेता, त्यातही खोटे बोलता. तुम्ही देवाची शपथ खाता, तीही खोटी बोलता आणि सगळं हे थोटा याचा सगळं आव आणून तुम्ही करता काय? असे लोक भरपूरसे जगामध्ये आहेत जे कधीच खोटं खराब व्यवहार करत नाही, पण लोकांना खोटं कधीच बोलू देत नाही. आणि तत्त्वज्ञानही हेच सांगतात की कधीही खोटं बोलायचं नाही आणि त्यांनी आयुष्यात कधीही खरं बोललेलं नसतं. तर असे भरपूरसे लोक या जगामध्ये असतात आणि आपण एखादी जरी चूक आपल्या हातून झाली किंवा एखादा जरी आपण खोटं बोललं तर आपल्याला रात्रभर झोप येत नाही की आपण खोटं बोललो, ती गोष्ट आपल्या मनाला खात असते आणि आपला चुकीचा व्यवहार आपल्याला नेहमी त्रास देत असतो की आपण एक जरी गोष्ट चुकीची केली तर आपण असं का बरं केलं, आपण त्याचं प्रायश्चित करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. पण काही लोक असे जगात आहेत की जे तत्त्वज्ञान ऐकतात, बैठकीला वारंवार जातात, एकही बैठक न चुकता जातात, पण तिथे फक्त डुलक्या देत बसतात आणि जे तत्त्वज्ञान आहे ते पूर्ण व्यर्थ जातं आणि थोडंफार जे तत्त्वज्ञान ऐकतात त्याचा काहीही उपयोग करत नाही. कारण कसं असतं, जो खरं तत्त्वज्ञान ऐकतो, अनुकरणात आणतो, त्या घरची सून कधीही दुखी राहत नाही, कारण ती घरची लक्ष्मी असते. तुमची मुलगी जरी घरची लक्ष्मी असली तरी तुम्ही दुसऱ्यांच्या घरून भरपूरशी आश्वासनं देऊन, भरपूरशी मनाला तिच्या शाश्वती देऊन तिला तुमच्या घरी तुम्ही आणत असता, त्यामुळे तीही तुमच्या घरची लक्ष्मी असते. तर ती लक्ष्मी जर खुश नसेल तर आयुष्यात तुम्ही कधीही खुश राहू शकत नाही. त्यामुळे कसं आहे, भविष्यात तुम्हाला त्याचे प्रायश्चित भोगणंच आहे आणि ते तुमचे भोग कधीच संपणार नाही आहे. त्यामुळे कसं आहे, तुम्ही कुणाचंही मन दुखू नका, आनंदात राहू द्या सर्वांना. ज्याचा अधिकार आहे त्याला मिळवून द्या. हे तुम्हाला बैठकीत तत्त्वज्ञान सांगितलं जातं, पण तुम्ही कुणाचा तरी अधिकार लुटत आहात आणि आनंदाने तिथे डोलत आहात आणि डोलता डोलता तुमचं अख्खं आयुष्य चाललं आहे. पण एक दिवस देव असा डोलारा दाखवेल तुम्हाला की तुमचं होतं नव्हतं, होत्याचं सगळं नव्हतं होऊन जाईल. त्यामुळे मनापासून कोणालाही मदत करा, मनापासून चांगलं वागा, मनापासून सगळ्यांना आशीर्वाद द्या. कसं आहे, तुम्ही तुमच्या घरी खुश राहा आणि दुसऱ्यांनाही खुश राहू द्या. कारण तुम्ही तुमच्या घरी दुःखी आहात, तुम्ही तुमच्या पतीसोबत तुमचं पटत नाही, तर याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही आपल्या भावजाईला किंवा आपल्या भावालाही त्याचा संसार सुखाचा करू देणार नाही. तर असं मी यासाठी सांगत आहे, वारंवार मी एकाच विषयावर बोलते, पण विषयाचे जे वळणं असतात ते वेगवेगळे असतात. आता हाच विषय का बरं नेहमी मांडत असते, आता तुम्हाला वाटत असेल, त्याचं हे कारण आहे की कसं असतं, भरपूरदा ज्या मैत्रिणी आहे किंवा ज्या मुली आहेत त्या जास्तीत जास्त दुःखी नंदेमुळे आहेत. आणि असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये सून कितीही सुशिक्षित असली, तिने कितीही पटवून घेण्याचा प्रयत्न केला, सर्वांना कितीही समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्या घरामध्ये जर नंदेचं आणि अतिहुशार सासूचं जर राज्य असेल तर तिथे ती सून सुखाचा संसार कधीही करू शकत नाही. कारण कसं असतं, ती जी पत्नी असते 4 दिवसाआधी आलेली असते आणि अख्खं आयुष्य भावाने आणि सॉरी बहिणीने आणि सासूने म्हणजे आईने मुलाला सांभाळलेलं असतं. त्यामुळे त्याला कितीही खोट्या त्या बोलल्या, कितीही त्या डाव त्यांनी रचले, कितीही कटकारस्थान त्या बहिणींनी आणि आईनी केले, तरीही त्यांना बायकोच कटकारस्थानी वाटते. बहिणींनी जर अर्ध्या रात्री म्हटलं का ही गोष्ट करायची आहे, तर झोपेतून भाऊ जागा होतो, खडबडून उठतो आणि ते गोष्ट केल्याशिवाय राहत नाही. आणि आईने जर म्हटलं हे हे वस्तू घरात आणायची आहे आणि बायकोला हाकलाच आहे म्हटलं ना, तरीही तो व्यक्ती ऐकेल. पण ही ही वडिलां जर आईने म्हटलं की हिला मारलात आणि दुसरी आण घरात, तर मुलगा कधीही आईच्या शब्दाच्या विरोधात जात नाही, तो तसंच करतो. कधी कधी असंही होतं की पहिली बायको आहे तर तिच्याशी संबंध सुरू ठेवायचे, दुसरीला घरात आणून बसवायची आणि दुसरी पहिलीला सांगायचं की तुला माझ्या घरात एंट्री नाही, का तर तुला माझ्या घरातले लोकं पसंत करत नाही. मग अशा करू करू किती बायका करणार आहे तुम्ही? आणि कुणाचा जर संसार तुटत असेल, कुणाच्या जर मनातून जर बद्दुआ निघत असेल, तर तुम्ही किती खुश राहू शकता याचाही तुम्ही विचार नक्कीच केला पाहिजे. तुम्ही म्हणता की आम्ही देवदेव करतो, पंक्ता उठवतो, आम्ही देवाचे हार करतो, पूजा करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण लोकांचे जे मन दुखवतं त्याचं काय? तुमच्या घरी गाड्या आहे, घोड्या आहे, सगळ्या गोष्टी आहे. असे भरपूरसे लोकं पाहिले आहे मी की ते व्यक्ती म्हणत होते माझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही आणि मी जेव्हा मरेल ना, एवढे पॉश राहत होते की 60त असताना, 65त असताना सुद्धा ते वरचेवर हेअर डाय करणं, काजू बिकी किशमिश खाणं, त्यांचं जेवणाच्या वेळी ठरलेल्या, त्यांच्या व्यायामाच्या वेळी ठरलेल्या, पण जीवनात त्यांनी खूप पापं केले होते. कसं आहे तुमचा आज कसा आहे त्याला महत्त्व नाही आहे, पण तुमचा शेवट कसा होणार आहे यावर सगळ्या गोष्टी ठरत असतात की तुम्ही आयुष्यभर काय केलं. कारण आयुष्यभर केलेल्या कर्माची जे तुम्हाला जे चुकवावं लागतं, आयुष्यभर केलेल्या कर्माचे जे तुम्हाला परतफेड करावी लागते ते शेवटी करावं लागत असते. तर अशाच एका व्यक्तीची गोष्ट सांगते तुम्हाला. ती व्यक्ती होती आमच्याच रिलेशनमधली. ती म्हणायची की माझ्या केसाला धक्का लागणार नाही, एक केस पांढरं राहणार नाही, माझा एकही दात पडलेला राहणार नाही आणि माझं मरण असं होईल की शाई एकदम, आणि मला माझं कुणाला करावंही लागणार नाही. पण त्या व्यक्तीची सिच्युएशन बघा कशी आली. त्या व्यक्तीने घर केलं होतं, एक जे तरुण मुलगी त्यांच्यासोबत राहत होती आणि ती सगळं घरचं घेऊन पळाली. त्या व्यक्तीला पॅरालिसिस गेला, जो म्हणत होता का माझ्या केसाला धक्काही लागणार नाही, मग तिथेच पडला राहिला. म्हणजे घरमालक होते, सॉरी घराच्या बाजूचे जे लोक होते ते सांगत होते की हा व्यक्ती एकटा पडलेला आहे, याचे नातेवाईक याला बोलवा. मग नातेवाईकांना बोलवण्यात आलं. 2 मुलं होते, त्यांनी बिचाऱ्यांनी लहानपणापासून कष्ट केलं. ह्या वडिलांनी, हे वडील जो आहे केसाला धक्का लागणार नाही असं म्हणणारा, ते व्यक्ती जॉबवर होते आणि त्यांनी मुलांचं कधीच केलं नाही, पत्नीला कधीच जवळ केलं नाही आणि तिला पैसे देत होते तर अतिशय थोडके देत होते, मुलांचं शिक्षण पाणी झालं नाही. आणि या सगळ्या कंडिशनमध्ये मग त्या 2 मुलांनाच त्या वडिलाचं करावं लागलं आणि त्यांचं करता करता ते कंटाळले शेवटी, त्यांनाही मुलं बाळं होती. आता शेवटी कधी कधी व्हायचं की तिथेच ती व्यक्ती जे म्हणत होती की माझ्या केसाला धक्का लागणार नाही, तिथेच ती 1 नंबर 2 नंबर सगळं तिथेच करायची आणि त्या जे ते गादी आहे त्यावर असे लोळत होते की ती पूर्ण त्या विष्ठेनं आणि त्या पूर्ण त्यांच्या जे घाण होती त्या घाणेमध्ये ते पूर्ण भिजून जात होते. आणि असेच भिजल्या भिजल्या अवस्थेमध्ये एक दिवस त्या व्यक्तीची वेळ जवळ आली आणि त्यांची मृत्यू झाली. आणि ते जे दुःख आहे त्यांना ते भिजण्याचं, ते जे त्यांच्याच विष्ठेमध्ये, त्यांच्याच घाणीमध्ये न्हाण्याचं त्यांचं जे दुर्भाग्य आहे ते त्यांना 3 ते 4 महिने भोगावं लागलं आणि एक एक क्षण अशा कंडिशनमध्ये कठीणचा जात असतो आणि 4 महिने त्या व्यक्तीला नरक यातना भोगावी लागली आणि त्यानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. तर तेही एका दिवसानंतर, म्हणजे सॉरी, 5-6 तासानंतर, 5-6 तासानंतर लक्षात आलं का हा व्यक्ती मृत झालेला आहे आणि यांनी आपला जीव सोडलेला आहे. तर तो व्यक्ती जेव्हा उचलला ना, त्या व्यक्तीला खूप किडे पडले होते. कुणी त्यांच्यावर म्हणजे एक लोटाभर पाणी टाकायलाही पुढे धजत नव्हतं. सर्वांनी नाकाला फडकं लावलेलं होतं आणि त्यानंतर त्या व्यक्तीला न्हावण्यात आलं. तर अशी कंडिशन असते. त्यामुळे कसं आहे, आज तुमचा जरी सुंदर असेल ना, तर त्या गोष्टीचा विचार करू नका. तुमचा उद्या कसा जाईल याचा तुम्ही नक्की विचार करा. आणि उद्या जर तुम्हाला स्ट्रॉंग बनवायचा असेल, तो जर तुम्हाला सुजलाम सफलाम करायचा असेल, तर तुम्हाला आजच्या कंडिशनमध्ये खूप चांगलं वागणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, तुम्ही सगळ्या जगाला जरी सांगत असाल ओरडू ओरडू खोटं बोलू नका, पण आधी आपल्या स्वतःकडे बघा आणि तुम्ही किती खराब व्यवहार केला, तुम्ही किती प्रामाणिकपणे जगलात, ज्याचा अधिकार त्याला मिळवून द्यायचा, तुम्ही हे ऐकलं होतं तर तुम्ही हे किती प्रमाणामध्ये केलं, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आजकाल कसं असतं, मुलांच्या बायको पोसणं हे अतिशय कष्टाचं काम त्यांना वाटतं. सर्वच असे आहेत असं मी म्हणत नाही, 100% पुरुषांना मी दोषही देत नाही, पण जे या कॅटेगरीतले असतात त्यांनी याचा विचार नक्कीच करावा. तर कसं असतं, मुलगी घराच्या तीन घरा मुलगा पाहते, त्यानंतर मग तिचा जो हजबंड असतो, जवई नात जवई ज्याला आपण म्हणतो, तो घरीच, त्यानंतर बाकीचे जवाई घरीच, जवयांनी मुली जन्माला घातल्या, मुलं जन्माला घातला ते साळ्यासाठीच. मग सगळ्या गोष्टी काय साळ्यासाठीच करून ठेवता का तुम्ही? मग तुम्हाला लग्न करण्याचा काय अधिकार आहे? तुम्ही तसंच राहायला पाहिजे होतं ना. आणि साळाही बरा, आपली बायको लेकरं सोडून मोकळा. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार नक्की करत चला की कुणाचा संसार तुम्ही तोडत आहात, कुणाचा संसार उद्ध्वस्त करत आहात, तर तुमचा उद्या किती सुंदर असू शकते, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आणि कसं असतं, भरपूरशा मैत्रिणींची कैफियत आज तुमच्यासमोर मांडते आहे की त्या मनाने खूप दुखी आहेत आणि त्यांच्या घराचं संसाराचं तुटण्याचं एकमेव कारण आहे नंदा आणि अतिहुशार सासू. कारण त्यांना कसं असतं, त्यांच्या मुली खूपच छान असतात आणि आलेल्या सुना त्या वास्तविक पाहता सुनांची शाळेतून माहिती काढल्या जाते, जिथे जॉब करते तिथून माहिती काढल्या जाते, घराच्या आजूबाजूची माहिती काढल्या जाते. आणि एवढी सगळी माहिती काढूनही तुम्हाला सगळ्यांनी सांगितलेलं असतं की त्या मुलीसारखी मुलगीच नाही आहे. तिच्या कॅरेक्टरचं कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्ही कितीतरी जणांजवळून बघता आणि त्यानंतर तुम्ही ती सून म्हणून घरात आणता आणि लोकांकडून तुम्ही ऐकता की ह्या मुलीसारखी मुलगीच नाही आहे आणि त्यानंतर तुम्ही म्हणता की हिच्यासारखी बदमाश सून नाही आहे. तर तुमची मुलगी ही जर चांगली असती तर ती नवऱ्याच्याच घरी टिकली असती, तिने तिथेच चांगला संसार केला असता आणि तिथेच गुन्ह्या गोविंदानं नांदली असती. या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे की ती जर तुम्हाला दिसते की सती सावित्री आहे, खूपच छान आहे, तिच्यात खूप जुळवून घेण्याची क्षमता आहे. अरे बाबा ठीक आहे ना, ती पतीकडे नाही राहिली, झाला असेल काही प्रॉब्लेम. आता प्रत्येक मुलीला, काही काही मुलीला वाटत नाही की स्वतःचा संसार आपण स्वतः उद्ध्वस्त करावा. मग ती तिथे जर टिकली नाही, तिथे जर तिने जुळवून घेतलं नाही, तर घरी आलेल्या सुनेशीही तिने छान तरी जुळवून घेतलं असतं, जर ती खरंच मनानं चांगली असती तर. आणि घरच्या सुनेला तिने घराबाहेर कधीच काढलं नसतं आणि घरच्या सुनेच्या पोटात जे अपत्य आहे त्याच्याबद्दल वाईट विचारही केला नसता. आणि कसं असतं, सासू कधी कधी अशाही असतात की काही सुनेनं खाल्लं की काय म्हणतात, मागे येऊन थोडंसं खाशील, थोडंसं खाशील. त्यावेळी त्यांना अतिशय काळजी होते आपल्या सुनेची प्रेग्नेंट असताना. पण प्रेग्नन्सी झाल्यानंतर जेव्हा तिला मूल होतं त्यावेळी मात्र ते त्या मुलासहित, त्या नातवासहित त्या सुनेला घराच्या बाहेर काढून देतात आणि मुलीला डोक्यावर घेऊन नाचतात. तर ती सासू तीसुद्धा प्रवचन कीर्तन करणारी जर असेल तर विचार करा आणि तुम्हीच ठरवा की त्या सासूच्या डोक्यामध्ये काय असेल. कारण कसं आहे, ती देवपूजा करते नित्यनियमाने, ती एवढी भजन कीर्तन करते, ती लोकांना ज्ञान सांगते आणि यांची सून कशी असते, घराबाहेर पळते, पळते म्हणजे हाकलल्या जाते. तर मग त्या लोकांबद्दल तुम्ही काय विचार करू शकता? आता तुम्हीच ठरवा की हे लोकं कुठल्या कॅटेगरीत येत असतील. आणि कसं आहे, खोटं बोलून तुम्ही लग्न जोडता, भरपूरदा सांगता की माझा साळा ना डझनानं कपडे घेतो. आता असा राग येतो कधी कधी त्या मैत्रिणींना सांगावं की जो साळा असा, जो नंदई असं सांगत होता ना की माझा साळा डझनानी कपडे घेते, त्या नंदयाच्या घरी जाऊन बसायचं आणि त्यांना म्हणायचे की आता डझनानं कपडे नवरा घेतो की नाही घेत त्याची तर मला माहीत नाही, पण तुम्ही एक काम करा, माझ्या मुलाला आता डझनानं कपडे घेऊन द्या, कारण हे लग्न तुम्हीच जोडलं आणि खोटं बोलून जोडलं की मुलाने स्वतःच्या भरोशावर घर बांधलं आणि नंतर सांगता की बहिणीने त्याला बांधण्यासाठी मदत केली होती, तर बहिणीचा त्या घरावर हक्क आहे. अरे बहिणीचा हक्क आहे, बहिणीच्या मुलीचा हक्क आहे आणि मुलाच्या मुलाचा हक्क कुठे गेला? मग तुम्ही सावत्र मुलासारखं मुलासोबत तुमच्या वर्तन का बरं करता? मुलीचे मुलं तुम्ही जवळ करता, मुलीच्या मुली तुम्ही जवळ करता. मग सुनेने तुम्हाला काय वाटतं की आपल्या मुलीने 9 महिने आपल्या मुलांना, तिच्या मुलांना पोटात ठेवलं आणि सुनेनं काही एक महिन्यातच त्यांना जन्माला घातलं असं तुम्हाला वाटतं का? तर या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करत चला आणि कुणाचे संसार उद्ध्वस्त करण्यात काही अर्थ नाही आहे. स्वतः चांगले जगा, जगू द्या. आणि तुमचं पटत नसेल, तुमची 3 मजली 4 मजली बिल्डिंग असेल किंवा तुमचं एक जरी घर असेल त्याचं पार्टिशन करा. एक जो भाग आहे तो तुमच्या सुनेला द्या, एक भाग तुम्ही घ्या, त्यांना जगू द्या. तुमच्या मुली घरी 12-12 वाजता येतात, 1-1 वाजता येतात, कुठे फिरायला जातात तुम्हालाही माहीत नसतं. तर या सगळ्या गोष्टी मुलीच्या चालतात. आणि सुनेनं जर समजा 9 वाजता घरी आली तर तिच्या मागे टोंगटोंग लावता की स्वयंपाक झाला नाही, असं झालं नाही, तसं झालं नाही. मग तिथे तुम्ही साम्यता आणण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही देवदेव करता की नाही तर मग तिथे तुम्ही विचार करा की तुम्ही कृष्णालाही तेवढंच मानता, तुम्ही अंबामातेलाही तेवढंच मानता, तुम्ही तुळजाभवानीला तेवढंच मानता, तसेच तुम्ही तुमच्या घरची जी काली माता असते म्हणजे तुमची मुलगी, तिला आणि तुमची ज्या घरची लक्ष्मी असते म्हणजे तुमची सासू, त्या दोघींनाही तुम्ही समसमान स्थान द्या. तर या सगळ्या गोष्टीचा विचार नक्की करा, कारण मराचा एक दिवस प्रत्येकाला असते. अमृत पिऊन कोण आलेला आहे हो? आणि प्रत्येकजण आपल्या घराची वीटसुद्धा सोबत येत नाही, तर तुम्ही तुमचं सोनं नाणं सगळ्या गोष्टी वर नेणार नाहीच आहे. त्यामुळे कसं आहे, कुणाच्या तरी मनात जागा ठेवा आणि तुमचे नातवंड तुमचे जर आदर करत नसेल तर याचा विचार नक्कीच करा की तुम्ही किती कर्तृत्व महान केलं आहे, तर तुमचा त्यांनी आदर करायला पाहिजे. आणि तुम्ही जर म्हणता की माझी भावजाई मला आदर देत नाही, तर तुम्ही तिला घराबाहेर काढल्यानंतर तिने तुम्हाला किती आदर द्यायला पाहिजे. आणि काही काही तर अशाही असतात हो, एक्सपर्ट्स ज्या नंदा असतात ना, त्या काय करतात माहिती आहे का, नवऱ्याच्या घरी टिकत नाही. स्पष्ट शब्दामध्ये सांगते की अशा ज्या मुली असतात ना, त्या जास्तीत जास्त, आता बघा, सुनेला घराबाहेर काढल्यानंतरही तिचा जीव तिच्या नवऱ्यामध्ये अडकला राहतो. ती बिचारी जॉब करते, दोन पैसे कमावते, ते मुलाला मोठं करते लहानाचं, आणि पण तरीही तिच्याजवळ ऑफर असताना लग्नाचे की मुलालाही एक्सेप्ट करतो, तरी ती नवऱ्याच्याच भरोशावर राहते, म्हणते की दुसरं करायचं नाही, जसं चालते तसं चालू द्यायचं. मग ही व्यक्ती जर एवढ्या ॲडजस्टमेंट करते तर नंदेकडून ॲडजस्टमेंट झाली नसती का? ती तिच्या आईच्या घरी येते आणि आईच्या घरी आल्यानंतर सुनेच्या जीवनामध्ये सगळा घोळ घालून ठेवते. मग तिलाही या गोष्टीचा समजदारीपणा असायला पाहिजे ना थोडा, की आपण जगायला पाहिजे. आणि त्या कशा करतात माहिती आहे का, मग अशा काही काही नंदा एक्सपर्ट ज्या म्हटल्या, त्या सुनेला घरीचे कामं करायला ठेवतात आणि भावाला जर कुठलंही कार्ड आलं, पत्रिका आली, समजा एंगेजमेंटमध्ये जायचं आहे, एंगेजमेंट आहे, लग्न आहे किंवा कुठलाही कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमामध्ये मस्त साडी घालतात, मस्त सजतात धजतात आणि सुनेला विचारतात, वहिनी कशी दिसते साडी, चांगली दिसते ना, मग मी येते दादासोबत जाऊन. अशा अतिशय आता त्यांच्यासाठी शब्द तुम्हीच वापरा, कशा नंदा असल्या पाहिजे त्या. आणि मग सून आणता कशासाठी घरी, की त्या तुमच्या त्याच्या पतीसोबत बाहेर जाऊ शकत नाही. घरी गणपती बसवायचा, ताई चाल घ्यायला गणपती. गणपती आल्यानंतर मग त्याचा ओवाळणी करायचा अधिकारही तो सुनेचा नसतो, तर त्यांची जे भाची आहे, बहिणीची मुलगी किंवा मग बहिणीची सून असेल तर तिला तो अधिकार देण्यात येतो की ओवाळ गणपतीची आरती आणि त्याला घरामध्ये प्रवेश दे. मग त्या सुनेचं अस्तित्व काय आहे? सुनेला हेही सांगत नाही की कुठली चादर कुठे ठेवली आहे ते विचार लागते. ताई सांगता का चादर कुठे ठेवली आहे, मग मी अंथरुणा, मग मी टाकतो त्या बेडवर. मग एवढी बिकट जर परिस्थिती असेल तर तुम्ही सुना घरात आणण्यात काहीच अर्थ नाही आहे. मुलाला तसंच ठेवा आणि बहिणीचे सेवक बनवून ठेवा, आईचे सेवक बनवून ठेवा. म्हणजे कसं आहे की कोणाचा शापही तुमच्या घराला खाणार नाही. कारण कसं असतं, तुम्ही आता याच्या आधी भोगलं असेल किंवा याच्या आधी बघितलं असेल की ज्या दुखलेल्या मनातून शाप निघतो आणि ज्या दुखलेल्या मनातून हाय म्हणतो आपण ते निघते, तर ती कितीतरी घरं उद्ध्वस्त करून टाकते. हे जर तुम्हाला भोगायचं नसेल तर एकच सांगते की तुम्ही जशा तुमच्या मुलींबद्दल आत्मीयता ठेवता तशी दुसऱ्यांच्या मुलीबद्दल आत्मीयता ठेवा. कारण तुम्ही 9 महिने तुमच्या मुलीला 9 महिने पोटात ठेवलं तर त्या सुनेच्या आईने सुद्धा 9 महिनेच पोटात ठेवलेलं आहे. त्यांनी 1 महिना 2 महिना ठेवून त्यांनी जन्माला घातलेलं नाही आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि तुम्ही जे तत्त्वज्ञान ऐकता, जे लोकांपर्यंत पुरवता, आणि कसं असतं माहिती आहे का, सुनेला घराबाहेर काढायचं आणि 4 लोकांमध्ये काय सांगायचं, तीच तर येत नाही, तीच तर येत नाही, तिला तर 10-10 वेळा न्यायला जाते माझा मुलगा.
यांच्याजवळ काय प्रूफ असते? आणि घरी येणाऱ्या सुना या घराबाहेर हाकलून लावतात आणि नातेवाईकांपर्यंत हा मेसेज पोहोचवतात का की माझ्या घरापर्यंत सून आली होती, माझा नातू आला होता, पण मी तिला घरात घेतली नाही, घराबाहेर हाकलून दिली. हा मेसेज ते लोकांपर्यंत पोहोचवत नाहीत, नातेवाईकांपर्यंत पोहोचवत नाही. नातेवाईकात काय पोहोचवतात? तिने अशा शिव्या दिल्या, तिने तशा शिव्या दिल्या, ती अशी बोलली, ती तशी बोलली. अरे तुमच्या मुलीवर 10 चपटा मारा किंवा 10 फटके द्या, मग तिच्या मनातून काय निघतं ते तुम्ही त्याचा विचार करा. मग ते तुम्ही सुनेला मारहाण करता, सगळ्या गोष्टी तिच्यावर अन्याय अत्याचार करता, तर मग ती एक शब्द बोलणारही नाही का? आणि त्यातही बहिणी त्याहीपेक्षा हुशार अशा असतात की भावानी बायकोला काय मेसेज पाठवला त्याचा मोबाईल चेक करतील. त्यानंतर त्याहीपेक्षा काही एक्सपर्ट अशा असतात की ती कुठे जाते कुठे नाही जात या सगळ्या गोष्टीची विचारपूस करतील. तिच्यासाठी तू काय काय घेतलं, काय काय नाही घेतलं. आणि मग त्यातही कसं बायकोला 2 मारली म्हणते तर ती म्हणते सासरी माहेरी सांगत जाते म्हणते तिच्या, आणि आम्हाला एवढं लहानपणी तू मारलं तर आम्ही कसं सहन केलं म्हणते. अरे तुम्ही मार खाल्ला पण प्रेग्नेंट असताना खाल्ला का? काही काही असे पती असतात की पत्नी प्रेग्नेंट असतानाही तिला किती मारहाण करतात. आणि कारण काय? सासू, भाची किंवा ननद ज्या नवरा टाकून आलेल्या असतात. स्पष्ट शब्दात तसंच म्हणेल की नवरा टाकून आलेल्या असतात. कारण कसं आहे, सगळ्यांनाच मी म्हणणार नाही, कारण काही नंदा मी अशाही बघितल्या आहेत की त्या म्हणतात की दादा तू तुझं आयुष्य जग, मी माझे आयुष्य जगली, माझ्या नशिबात होतं ते झालं ते झालं, पण तू सुखाचा संसार कर. नंदेशी एवढ्या नंदेचं आणि भावजेचं एवढं छान पटतं की खूपच त्या गोडी गुलाबीने राहतात आणि त्या नंदा घरी जुळवूनसुद्धा घेतात. अशाही समजदार काही नंदा आहे, सगळ्याच काही वाईट नाही आहेत, पण अतिशय चंडाल प्रवृत्तीच्या आहेत ना, ज्या कालीमातेचं रूप हे विद्रूप असतं, पण तीही मनानं खूप म्हणजे आपण मानतो तिला आणि ती खरंच पूजनीय आहे. तिच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे, पण तिचं जे विद्रूप रूप असतं ना त्याबद्दल मी नंदांबद्दल म्हणते की त्या त्यांच्यासारख्या कधीकधी रागात येतात आणि सगळं काही उद्ध्वस्त करून नेतात. त्यामुळे कसं आहे, विचार करा सगळ्या गोष्टीचा. तुम्हाला जर मुली असतील तर नक्कीच विचार करा, कारण कसं आहे, जे तुम्ही द्याल ना ते तुम्हाला परत नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि कुणाची खोटी बदनामी करणे टाळा. आणि कसं आहे, कधी कधी जर त्या व्यक्तीचं आणि त्या घराबाहेर काढलेल्या सुनाचं आणि त्या मुलाचं जर चांगलं पटायला लागलं, तो जर त्याच्या मुलीबद्दल मुलाबद्दल आत्मीयता दाखवू लागला, तर ही जी व्यक्ती आहे नंदा किंवा तिच्या नंदेच्या मुली तिसऱ्या व्यक्तीजवळ काय सांगतात माहीत आहे, हो तिला आता शिक्षण पाण्याचं काम आहे ना, तिला डॉक्युमेंटचं काम पडेल ना, म्हणून छान छान बोलते माझ्या मामासोबत. तर या सगळ्या ज्या भाच्या आहे ना त्यांनी आपला सुखाचा संसार सांभाळायचा. कारण कसं आहे, ती जी मुलगी तुम्ही घराबाहेर काढली ना ती तुम्हाला घराबाहेर काढू शकते, पण प्रश्न असा आहे की तुमच्या अंगामध्ये जे रक्त वाहतं ते तिच्या अंगामध्ये वाहत नाही, तिच्या अंगामध्ये सुज्ञपणाचं रक्त वाहतं आणि त्यामुळे ती शांत असते.
त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि आपला सुखाचा संसार करा. कुठल्या मामीबद्दल, आपल्या मामाबद्दल, आपल्या मामे भावाबद्दल, आपल्या मामे बहिणीबद्दल बोलताना थोडा विचार करा, तोंड सांभाळून करा, कारण आयुष्यभर तुम्ही आश्रयित होता आणि आजही तुमचे जे नवरे आहेत ते तुम्हाला पोसू शकत नाही. तुमच्या घरी जर कोणी वारीला गेलं तर त्या मामालाच डबे आणून द्यावे लागतात तुमच्या घरी. तर कधी जर तुमचे पतिदेव तुम्हाला न्यायला आले नाही तर त्या मामालाच गाडीवर बसून तुम्हाला नेऊन द्यावं लागतं तुमच्या घरी. तर ही आश्रयितपणा आजही तुमचा कायम आहे आणि जी सून तुम्ही घराबाहेर काढली आहे ती मर्दासारखी अख्ख्या समाजामध्ये वावरते. तिच्याकडे पाहण्याची, वाईट नजर टाकण्याची कुणाची हिंमत होत नाही, कारण तिने तिचं अस्तित्वच तसं निर्माण केलं आहे. तर तुमची आई, हे मी माझ्याबद्दल किंवा स्वतःबद्दल बोलत नाही आहे, पण भरपूरशा अशा मैत्रिणीचं ऐकते ना तेव्हा खरंच कळवळा वाटतो आणि त्यांच्याबद्दल खूप वाईट वाटतं आणि अतिशय राग येतो या अशा नंदांचा. ते मुलगी जी आहे तुम्ही घराबाहेर काढल्यानंतरही तिने स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, स्वतःचं घर निर्माण केलं, वडिलांच्या घरी ती नाही आहे, ती मुलगा सांभाळते, मुलगी सांभाळते आणि तिला कुठल्याही भावाची गरज नाही आहे आणि कुठल्याही भावाचा तिने संसार उद्ध्वस्त केलेला नाही आहे. त्यामुळे तुमच्या आई ज्या आहे, त्या नंदा ज्या आहे, भाची आहे, सासूसुद्धा आहे, तिनं अख्खं आयुष्य काय भोगलं असेल तिचं तिला माहीत आहे. आणि अशी जे सासू आहे जी सुनेला घराबाहेर काढते, एवढा अन्याय अत्याचार करते, मला नाही वाटत की तिने नवऱ्याचं काही ऐकलं असेल, कारण ती कुणाला काही बोलूच देत नाही स्वतःशिवाय. तर अशा ज्या नंदा आहे, सासू आहेत, या सगळ्या ज्या आहेत, तर यांनी कुणाचा संसार उद्ध्वस्त केला आहे तर त्यांचं त्यांना भोगावं लागणारच आहे. पण त्यांनी फक्त आपला स्वतःचा संसार बघायचा, आनंदाने जगायचं, कुणाच्या टीका करायच्या नाही आणि कुणाची खोटी बदनामी तर अजिबात करायची नाही आहे. कारण कसं असतं, आजकाल सर्वांना माध्यम असतं, माध्यमातून ते प्रत्येकाचं नाव घेऊ शकतात, पण त्या मुली नाव घेत नाही तर ही तुमची खूप मोठी मोठेपणा आहे. त्यामुळे तुम्ही थोडं जपून वागा, जपून राहा, कुणाची बदनामी करू नका. कारण कसं असतं, अख्खं आयुष्य लागून जातं कुणाला इमेज कमवण्यासाठी आणि तुम्ही क्षणामध्ये ते पूर्ण धुळीस मिळवता आणि सांगता की तिचं की नाही लफडं असेल, तिचं की नाही अफेअर असेल. अरे तिचं जर अफेअर असते ना तर मग तिने 10 मुलं बघितले असते, 10 नवरे ठेवले असते आणि त्यानंतर तिने तिचा उदरनिर्वाह केला असता. कारण आजकाल बिझनेस प्रत्येकडे गल्ली गल्लीने चालत असतो, पण ती सुज्ञपणानं आपलं कॅरेक्टर सांभाळत असते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल करते आणि मुलासमोर आपला, मुलीसमोर आपला आदर्श निर्माण व्हायला हवा अशा पद्धतीने ते वागत असते. कारण तुमच्यासारखा तिचा स्वभाव नाही आहे, ती फक्त डे ड्युटी करते, नाईट ड्युटीची तिला सवय नाही आहे. त्यामुळे कसं आहे, ती व्यक्ती प्रामाणिकपणे जगते ना, तिला जगू द्यायचं, आनंदात जगू द्यायचं आणि तुम्हीही आनंदात जगायचं. कारण कसं असतं, जोपर्यंत एखादी व्यक्ती शांत आहे तोपर्यंत ती शांत राहते आणि ज्या दिवशी तो ज्वालामुखी फाटला तर मग तुम्हालाही माहीत आहे काय होतं, मग भूकंप येतो, प्रलय येतो. तर प्रलय, तो भूकंप जर जीवनामध्ये आणायचा नसेल तर कुणाची बदनामी करणं टाळा आणि वारंवार हे सांगणं तर नक्कीच टाळा की माझ्या भरपूरशा मैत्रिणी आहेत, त्यांना न्यायला येणार कोणीच नसतं, पण सांगितलं जातं की तिलाच घरी यायचं नाही, तिलाच घरी यायचं नाही आणि ह्या नागिनांना तिथे डोलायचं असतं यांच्या पतीसहित. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. पुन्हा भेटू याच चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.